समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Siddheshwar Maharaj की जय. हर हर बोलाच्या जयघोषात, गुलालाच्या उधळणीत आणि ढोल ताशांच्या निनादात हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये सिद्धेश्वर कुरोली तालुका खटाव येथे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वराचा रथोत्सव उत्साहात झालाय. श्री सिद्धेश्वर महादेवाच्या कार्तिक उत्सवाला कोजागिरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी सुरुवात होते. येथील राजवाड्यातून पालखीचे श्री सिद्धेश्वर मंदिरात आल्यानंतर घटस्थापना होऊन उत्सवाला सुरुवात झाली. एक महिन्याचा उत्सवात गावातील भाविकांच्या महिन्याचे उपवास असतात. यात सर्व जाती धर्मातील लोक उत्साहाने सहभागी होतात. काल शुक्रवारी दिनांक पंधरा रोजी व्यासपूजा झाली. रात्री अकरा वाजता कीर्तन झाल्यानंतर पालखी मंदिराबाहेर आणण्यात आली. त्यानंतर सिद्धेश्वर मंदिरातील मानाची दहीहंडी देवस्थानच्या मानाच्या पंचाच्या हस्ते फोडण्यात आली. यावेळी मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. पालखीची एक मंदिराभोवती आवार प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर पालखीच्या श्री सिद्धेश्वर मंदिराभोवती जलद पद्धतीनं पाच प्रदक्षिणा पूर्ण करण्यात आल्या. यावेळी हर हर महादेवच्या जयघोषानं परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी युवकांची लक्षणीय उपस्थिती होती. पालखी मंदिरात गेल्यानंतर महादेवांची आरती करण्यात आली. सकाळी हरिभक्त पारायण श्री विलासबुवा गरवारे यांचे प्रसादाचे कीर्तन झाले. त्यानंतर नायब तहसीलदार महेश चक्के, मंडलाधिकारी अभय शिंदे तसेच यात्रा कमिटी आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये रथपूजन करण्यात आले. त्यानंतर रथोत्सव मिरवणुकीस सुरुवात झाली. बस स्थानक, शिवकृपा चौक, बाजारपेठ, ग्रामपंचायत, हनुमान मंदिर, श्री भैरोबा मंदिर तसेच गावातील प्रमुख मार्गावरून पालखी आणि रथोत्सव मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी सार्वजनिक मंडळांच्या वतीनं दहीहंडी बांधण्यात आली होती. रात्री उशिरा पालखी आणि रथोत्सव मिरवणूक ग्रामपंचायतीजवळ आली. त्यानंतर राजवाड्यात मानपानाचा कार्यक्रम झाला. यानंतर पालखी गुरुवांचे घरी मुक्कामी नेण्यात आली. रथोत्सवानिमित्त मुंबई पुण्यातील चाकरमानी तसेच परिसरातील भाविक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या कुस्ती आखाडा आणि बैलगाडा शर्यतीस मोठा प्रतिसाद मिळाला.
का करतोय नियोजन बादशाह सुनीत सुळे. तीन नंबरचे मानकरी वेताळबाबा प्रसन्न बोरमाळा गराडे प्रज्वल शेठ दगडे द्राक्षा ग्रुप बावधन. नंबर दिला का? तीन नंबरचे मानकरी गराडेकर या बावधनकर आले का? हा. दोन नंबरचे मानकरी श्रीनाथ प्रसन्न बापूसाहेब आंबेकर वडकी पण या सतीश काका. सतीश काका बर्गे कोरेगावकर या ठिकाणी उपस्थित झालेत. आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
गणेश शेटला पहिले देऊ द्या.
एक नंबरचे मानकरी सूरज संजय जाधव गोपुचकर.
देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं सिद्धेश्वर कुरोलीकरांचं भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी पहलवान रुद्रनाथ शिंगरे खटाव म्हसवड या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला सचिन शेठ कलेडोने मसवडकरांचा या ठिकाणी सर्जा आणि त्यांच्या तुला उजवी उजवीला पाहिला नागेश पाटोळे वडूजकरांचा आदत किंग वादळ. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि वादळची गाडी. सुंदर गाडी आणि सोन्यावर खटावकरांनी ती आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं सिद्धेश्वर कुरोलीकरांचं भव्य दिव्य यात्रेचा एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी वेताळबाबा प्रसन्न बोरमाळा गराडे प्रज्वल सेठ दगडे लक्ष ग्रुप बावधन या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली वेताळबाबा प्रसन्न बोरमाळा बोरमाळा गराडे प्रज्वल सेठ दगडे वैभव सेठ तरवडे लक्ष रायफल ग्रुप बावधन यांचा या ठिकाणी लक्ष पाहिला आणि त्यांच्या जोडीला दुर्व काळा सेठ पाटील नौपाडा यांचा या ठिकाणी मेहरबान पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली लक्ष आणि मेहरबानची गाडी. सुंदर गाडी आणि छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांनी ते आजच्या मैदानात या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं सिद्धेश्वर कुरोलीकरांचं भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक त्या दोन गाड्यामध्ये तास क्रमांक चार वरून धावली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूसाहेब आंबेडकर वडकी पुणे या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला बापूसाहेब आंबेकडे आणि सतीश काका बर्गे कोरेगाव.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी आणि चैतन्य जोशी, कुरोली. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.